जय क्षीरसागर गेल्या पंचवार्षिकमध्ये एकदा उभा राहिला.
हा.
त्याच्यावर पाच वर्ष तुम्ही जिथं आहे का मेलाय बघायला सुद्धा कुठल्या गावाला गेला नाही.
बोलतेली.
हा.
पण लोकांनी काय ठरवलं ते आता लोक तसे सांगू शकत नाही ती.
बरं, तुम्ही काय ठरवलंय लोकांचं?
मी आम्ही प्रशांत परिचय सांगेल ती करणार.
प्रशांत परिचय सांगाल ती का?
हा, विरोध आला तर नवऱ्याला बायकोच विरोध आहे म्हणल्यावर हिथं नसतो होय मतदानात.
बर
असं ती पैशावर विकलेली असते ती, कोणा तर चार पैशाला मिंदी असते ती म्हणून गुणगुणू गाते ती.
बर.
विचारक साहेबाच्या मागे हेच आले तात्याच.
बर.
हा, दुसरं नाही. मागलं एक दोन आमदार गेले ते असं वाऱ्यावरच होतं.
यशवंत हे तर सगळं यशवंत ते ह्या पंढरपूर तालुक्यातली सतरा गावात नाही यशवंत तात्याशिवाय दुसरं काही नाही.
हा. सतरा गावात.
सतरा गावात.
पासष्ट हजाराचं लीड जरी प्रणिती ताईला मिळालं तरी यशवंत मान्याला धोका नाही
हा. नाही.
पण म्हणला शेतकरी मोठा आहे काय तर आहे.
हा? बर बर, थांबा, मी तुमच्याकडे येतो.
नाही
नाही ना, थांबा जरा, इकडे इकडे आजोबा तुम्ही इकडे.
नाही नाही, मला कळत नाही त्यातलं काहीच कळत नाही मला.
मी सांगतोय, मला फक्त बो- मी- फक्त उत्तर द्या मला.
काय द्यायचं मला समजत नाही उत्तर द्यायचं.
गावात-
आम्ही आडमाप माणूस अंगठवाला.
अहो, अंग-
जावा शहाण्याकडे एखाद्या.
अंगठेवाली माणसं खूप हुशार असते
जाऊ द्या, काय करताय माझ मी करतो काय करायचं ते.
पण ते ऐकत नाहीत की कुणाला
माझी मी काय करायचं ती करतो मी असले पोटाऱ्याचं मी ऐकत नाही काय ऐकाय टायमाला किती मी उद्या घरला येईन माझ्या माझ्या काय असतंय ती मी करणार
बर. बर हा.
स्वातंत्र्यापासून एवढा निधी पहिल्या पाच वर्षात एवढ्याच पाच वर्षात मिळाला एवढा निधी कधीच मिळाला नव्हता
विधानसभेला जोडले ते.
होय, होय.
मग यशवंत तात्यानं आमचं कुठलंच काम अडवलेलं नाही गावातलं या वैयक्तिक कुठलंच त्याच्यामुळं आम्ही त्यांना मतदान करतो.
काम कसं आहे?
काम ते चांगलं आहे म्हणून तात्या आहे. काम नसल्यावर काय करायचं आम्हाला ते? नाहीतर आम्ही पवार साहेबाला मत दिलं असतं, तसं पक्षाला धरायचं असल्यावर.
बर.
तात्यानं काम केलंय म्हणून तात्याला मत करायचं.
एक नंबर, एक नंबर. आता पतूर जे आमदार झाला ना त्यापेक्षा सगळ्यापेक्षा जास्त कामं त्याची तात्याची.
बर, दुसऱ्याने कोणी केलं नाही?
केले असतील पण इतकी नाही ती.
पावसाळ्यात भरपूर तुम्ही पाहिले असेल.
पाहिले ते.
आतापर्यंतच्या कार्यकाळातले आमदार आणि यशवंत तात्या यांच्यात काय फरक आहे?
हा, जमीन आसमानचा फरक आहे.
आणि या निर्णायक मतामुळेच यशवंत त्याचा विजय निश्चित आहे.
बर, काय
यंदा काय आहे ते यशवंत त्याच फक्त बदल नाही होणार अजिबात बदल होणार नाही.
बदल होणार नाही. बर.
त्यांचा नादच कधी करायचा नाही आणि आम्ही आयुष्यात केला बी नाही.
नमस्कार मी भारत शिंदे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या मोहोळ मतदारसंघातील आणि पंढरपूर तालुक्यातील, अ, फुलचिंचोली या गावात मी उभा आहे. तसं पाहिलं तर पंढरपूर ताल मोहोळ मतदारसंघामध्ये ह्या पंढरपूर तालुक्यातील जी सतरा गावे जोडण्यात आलेली आहेत त्या गावे त्या फुलचिंचोली हे गाव येतं. आणि या मतदारामध्ये असणाऱ्या लोकांच्या मनात नेमकं कोण आहे, आमदार कसा असावा, कोण असावा, याबाबत इथे जे काही स्थानिक लोक बसलेले आहेत आपण त्यांच्याकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. अ, काय आबा नाव काय आपलं?
कल्याणराव पाटील.
कल्याणराव पाटील साहेब.
हं.
बर, काय वाटतंय रे, काय वाटतंय मोहोळ मतदारसंघातलं आता?
मोहोळ मतदारसंघातलं काय, यशवंत माने काय स- येणार ह्या मतदारसंघात.
यशवंत माने?
हा.
आहेत का कामं केलीत का इकडं?
भरपूर.
बर. विरोधक तर म्हणतात की कामं केलं नाहीत काय नाही ते उगाच नेते आणला हे आणला.
त्याला काय असं ती पैशावर विकलेली असते ती कोणा तर चार पैशाला मिंदी असते ती म्हणून गुणगुण गाते ती.
बर.
दुसऱ्याच गायचं म्हणजे कशासाठी? कोणाचं तर देतंय घेतंय म्हणून करायचं.
हां. बर.
हम्म.
यावेळेस काय होईल मग?
या वेळेस काय पंढरपूर तालुक्यातनं तर यशवंत मानेला भरपूर लीड मिळणार.
हे तसं पाहिलं गेलं तर हे अं, मोहोळ मतदारसंघाची सतरा गावं जी आहेत त्या सतरा गावावरती निर्णायक मतं म्हणली जातात ह्या गावामध्ये असं.
हम्म. बरोबर आहे.
हां.
मोहोळ तालुक्यातल्या मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं ही निर्णायक आहेत.
हां हां.
आणि या निर्णायक मतामुळेच यशवंत त्याचा विजय निश्चित आहे.
बर. काय आहे काय किती को- गा- गावाला निधी काय काय दिलाय आमदार साहेबांनी?
आता इथं आमच्या जवळजवळ सोळा सतरा कोटी रुपये निधी दिला पाच वर्षात.
किती आहे फुलचिंचोलीची लोकसंख्या किती आहे गावात? मतदान किती
लोकसंख्या साधारण मतदान साडेचार हजार काय तर आहे.
आहे? साडेचार हजार मतदानाला किती कोटी म्हणलं आपण?
साडे सोळा कोटी काय तर आहे.
साडे सोळा कोटी.
हम्म.
हे ह्याच्या अगोदर कधी शक्य झालं होतं कुठल्या आमदारांना?
स्वातंत्र्यापासनं एवढा निधी पहिल्या पाच वर्षात एवढ्याच पाच वर्षात मिळाला एवढा निधी कधीच मिळाला नव्हता.
बर.
आणि त्या कामाच्या कामामुळंच पंढरपूर तालुक्यातली जी सतरा गावं आहे ती ती शंभर टक्के यशवंत माने या पाठीमागं उभा राहणार.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
विरोधकसुद्धा
हा.
आता चार असते तीच गावगान असते काय काय ती सोडूनच द्यावं लागते त्याचा काय विषय नाही.
हो हो. हा. हा.
काय असतं कोण चार पैसे मिळवण्यासाठी करतंय कोण कशासाठी करतंय किंवा एखादा नावासाठी करतोय मला काही गावात किंमत नाही निदान ह्याच्यामुळं तर मिळेल.
बर बर बर.
अशा काय भावना असतात लोकांच्या ती काय ठराविक लोक सोडूनच द्यायची असतात ती काय बेरजेतली नसते ती.
हा हा. हा.
असा एक बाबा कोण आहे की त्याच्या मागे एक पाच दहा हजार मतदान आहे आणि ती त्याच्या मागं जातोय असं काय नाही.
हा.
घरातल्या पुरती दहावीस कडेची गोळा करणारी अशा आगाव असते ती.
हा.
त्यांचा नादच कधी करायचा नाही आणि आम्ही आयुष्यात केला बी नाही.
बर.
हां ती मोकळी सोडून द्यायची असते तसं.
हा.
हं.
काय मग किती होईल मतदान गावातलं?
गावातलं मतदान होईल की सत्तर ऐंशी टक्के होईल साधारण.
माने साहेबांनी एकटं ना?
माने साहेबाला सत्तर टक्क्याच्या आसपास साठ ते सत्तर टक्के मतदान होईल.
बर.
दहा पाच टक्के जाणार कारण की उमेदवार समोर किती आहेत त्याच्यावर असतं ना मग जातीचा आहे गोतीचा आहे पाहुणा आहे रावळा आहे काही चमचे आहेत.
हा. हा.
सगळ्याचं मिळून जाणार दहा वीस टक्के मतदान नाही असं नाही.
पण ते अजून ते शरद पवार यांचा देखील आता ते प कुठला अजून अनेक नेते आता शरद पवारांची उमरटी झिजवा दिसतो नेते आहे.
होय.
पण अजून तरी देखील काय अजून फिक्स झालं नाही का?
कसं आहे अजून निश्चित म्हणजे तसं पवार साहेबाला मानणारी लोकं जरी इथं भरपूर असली तरी पण पवार साहेबाकडं कॅन्डिडेट असा एखादा पॉवरफुल माणूस या मोहोळ मतदारसंघात अजून पवार साहेबाच्या दृष्टिकोनात कोण नाही आणि आमच्याही नाही.
निश्चित झालं नाही का? हां. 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 हां हां.
हां.
मग ते आहेत की आता ते रॉकी बंगाळे आहे संजय अण्णा क्षीरसागरने आता तिकडे गेले राजू खरे पण आहेत.
आता संजय श रा संजय क्षीरसागर गेल्या पंचवार्षिकमध्ये एकदा उभा राहिला.
हां.
त्याच्यावर पाच वर्ष तुम्ही जिथं आहे का मेलाय बघायला सुद्धा कुठल्या गावाला गेला नाही. आणि असा जर लोकप्रतिनिधी पुन्हा कोण निवडून देणार आहे तुम्हाला तुम्ही सांगा.
बर हां हां
कसं आहे तुम्ही राजकारणात आहे म्हणल्यावर चढ उतार असतो निवडून येणं पडणं हे ठरलेलं असतं.
हो हम्म, हम्म.
पण जनसंपर्क हा महत्त्वाचा असतो ना.
हम्म.
तुम्ही जर पाच वर्ष पडलं म्हणून जर लोकांच्या संपर्कातच नसाल तर लोक तुमच्या मागे येणार का?
हम्म.
हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
अच्छा हां मग यंदा बदल होईल का हाईच राहतील
हाही राहणार शंभर टक्के. कारण
तात्या तात्यांचं तसं पाहिलं गेलं तर हे अं, एवढ्या कोटींचं आता आम्ही काल पाहिलं गेले सरकोली गावात एकोणीस कोटींचा निधी दिलाय कामं सुद्धा चालू आहे त्या दिसून येतंय त्या आता त्या लोकांच्या सांग
हं. सगळीकडे कामं चालू आहेत तात्याची. का कामाच्या बाबतीत आणि तो माणूस कसा आहे तो सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणार आहे.
हां हं.
आणि माझ्यासारखा माणूस काय पक्षनिष्ठ नाही.
हां
आम्ही व्यक्ती जर कामाचा असेल तर त्याला शंभर टक्के मदत करणार. आम्हाला काय ते पक्ष कुणाला पक्ष ज्याला मिळवायचा आहे त्याला पक्ष. आम्हाला मिळवायचं नाही आयुष्यात तर आम्ही पक्षाचा नाद कशाला करू? आता तुम्ही म्हणताल गेल्या वेळेला मी यशवंत त्याला सांगून प्रणितीचा प्रचार केला
बर म्हणजे लो लोकसभेला हां हां
लोकसभेला. आणि त्याला तेवढं लीड इकडून मिळवून दिलं आम्ही.
बर पण तो पंचे पासष्ट हजारचं लीड गेले की इकडं
हो ती सांगतो ना तुम्हाला. तर सगळ्यात म्हणजे मोहोळ तालुक्यापेक्षा पंढरपूर तालुक्यातली आकडेवारी लोकसंख्या काढली तर सतराच गावातनं लीड प्रणिती त्याला जास्त.
हां. हां मग याचा प्रभाव कुठं पडणार नाही का बा यशवंत माने साहेबांना कुठं प्रभाव पडणार नाही का बाबा पासष्ट हजारचं लीड गेले एवढं ल लोकसभेला याचा परिणाम कुठं होणार नाही का विधानसभेला हां हां
हां. हां. एक पाच दहा टक्के होईल की. कारण कसं आहे माणसाचा हात लवकर बदलत नसतो.
बर
एक पाच दहा टक्के लोक पवार साहेबाला मानून
हां हां हां
ते अगदी मतं देतील असं काय नाही.
हम्म, हम्म.
हे जास्त काय फरक पडणार नाही. पासष्ट हजाराचं लीड जरी प्रणिती ताईला मिळालं तरी यशवंत मान्याला धोका नाही.
हां नाही बर मग मग काय यंदा मानेच
नाही. माने यंदा शंभर टक्के माने.
बर या इकडं काय नागरिक आहे तिकडं आपल्याकडं अजून या इकडं आजोबा मला बसू द्या जरा या इकडं बर
राम.
काय म्हणताय कोणाची हवा आहे फुलचिंचोलीत
पण चिंचणीत कोण आहे यशवंत ते यायचं निवडून दुसरं कोण आहे इथं नाही नाही त्यांनी म्हण- आमच्याच मनातलं आहे ते ही निमित्ती काय परकी आम्ही परका ही ग्रुपच परका नाही इथला कोण हां विरोध आला तर नवऱ्याला बायकोच विरोध आहे म्हणल्यावर हिथं नसतोय मतदानात <laughs> हे हिरो काम ते चांगलं आहे म्हणून ताते आहे काम नसल्यावर काय करायचं आम्हाला ते नाहीतर आम्ही पवार साहेबाला मत दिलं असतं तसं पक्षाला धरायचं असल्यावर तात्यानं काम केलंय म्हणून तात्याला मत करायचं हां
ह्यांनी म्हणले म्हणून म्हणलं तुमच्या मनातलं काय? बर बर पण कसं आहे तात्यांचं काम कसं आहे हां. बर हम्म, हम्म. तर कधी घडलं नाही म्हणते की एवढ्या पण आता पण एवढं फुलचिंचोली छोट्या गावात सोळा सतरा कोटीचा निधी जर येत असेल तर कधी घडलं नाही म्हणते
नाही नाही नाहीच. नाही नाही घडलं नाही कधी नाही घडलं नाही आणि त्यासारखा माणूस आतापर्यंत आमदार झाला बी नाही हां परिचारक मला होऊन गेलं त्या टायमाला कळत नव्हता परिचारक साहेबाच्या मागे हेच आले तात्याच हा, दुसरं नाही.
हां. बर हां बर. हम्म.
मागलं एक दोन आमदार गेले ते असं वाऱ्यावरच होतं.
बर. काय रमेश कदम होतं त्यावेळेस मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते देत होते.
यायचं आणि जायचं. कसं असतं तुम्हाला मागा सांगितलं की हो नवऱ्याला बायकून बायकोला नवरा दोन टक्के पाच टक्के देऊन सगळे जनतेचं भूक भागते का?
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
हा पोटाला पाहिजेच की हो. त्यासाठी तेवढं तू करून काय कामाचं असतंय सांगा की समान धरून चालणार माणूस.
हम्म. अच्छा.
हां, समान धरून चाललं पाहिजे बाबा. मग तिथं कोण माहिती असेल तिकडं.
बर. भेटलो हो कधी त्या आमदार साहेबांना?
आमदार साहेब आमच्या घरी दोन तीन वेळा, तीन चार वेळा आलतं.
बर.
होय.
मग इकडं तर कधी विरोध म्हणजे की आमदार साहेब कधी येत नाही तिकडं काय नाही
आता हे बघा तुम्हाला मगा सांगितलंय, नवऱ्याला बायकोचा आधार नसतो आणि बायकोला नवऱ्याला नसतो असं बोलणाऱ्याला काय
बर काय म्हणते?
काय नाही, इकडे सगळं यशवंत मानेशिवाय दुसरं काहीच नाही.
दुसरं कोण नाही? बर
थोडीफार असते ती कुठं निकच कोरडं कुठं जात नसते लय ना थोडे विरोधक असते पण यशवंत हे तर सगळं यशवंत ते ह्या पंढरपूर तालुक्यातले सतरा गावात नाही यशवंत तात्याशिवाय दुसरं काही नाही.
बर. हां हां. सतरा गावात?
सतरा गावात.
बर. काय होईल
आणि सतरा गावातनं पाहिजे तेवढं लेट तात्याला मिळणार
मिळणार. बर.
हम्म.
मी एकंदरीत चित्र पाहता आता महाविकास आघाडी महाविकास आघाडी बोलबाल चालू आहे हम्म.
सगळं चालू आहे ना त्यांचं इकडं कोण नाहीच थोडीफार असते ती मग ती काय पैशावरची लोक असते ती पैसा दिला का चला म्हणे इकडे पैशाची गरज नाही कामाची गरज आहे.
बर. हां हां. आहेत का गावात विकास आहेत का?
गावात भरपूर विकास आहे ती आता.
बर. मिटलाय का पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न?
पाणी तर दुनियाचंच आहे गावाला रस्त्याची एवढी लय अडचण नाही.
बर. हां.
आता कुठं तर थोडंफार राहिलं असतं ती बी चालू आहे इथं आता पाऊस आहे पण कुठं तर थोडं झालं.
हां हां काय म्हणता आजोबा काय करताय आपण हा ब्राह्मण आहे का नाव काय आपलं सांगा
मी ब्राह्मण आहे हं. भालचंद्र पुरुषोत्तम कुलकर्णी हं, बोला की
बर कुलकर्णी साहेब काका काय काय चर्चा सगळे
आता ऐकली सगळी तीच चर्चा आहे गावात दुसरी चर्चा नाही.
बर.
आमच्या गावात कसं आहे, एक म्हणजे एक दुसरा विचारच नसतो कोणाचा काय.
हां हां.
जे काय ठरवते सगळे त्याच्या मागं असते सगळे आता
ते लोकसभेला पण एवढं मतदान विरोधात गेले.
विरोध म्हणजे आम्ही उमेदवाराला मतदान केलं आहे, पक्षाला केलं नाही कुठल्या.
मग आता यंदा काय होईल मग आता आता यंदा उमेदवारला हम्म, हम्म.
उमेदवारालाच मतदान. उमेदवारालाच मतदान करणार आम्ही. गावाच्या विकास त्यांनी विकास केला आहे चांगले कामं केले सगळे रस्ते ग्रामपंचायत शाळेचे ब कंपाऊंड वॉल अमकं तमकं गावासाठी त्यांनी भरपूर हे केले त्यांनी आणि आमच्याच गावाला नाही सगळ्या गावाला आहे असं त्यामुळे त्याच्या मागं आहे सगळे आमचा परिसर सगळा त्यांच्या मागं आहे.
हां हम्म, हम्म. बर हां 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 हम्म.
ते कुणाकडे जाऊ नाही तर कुठं राहू.
बर. यंदा काय?
यंदा काय आहे ते यशवंत त्याच फक्तच दुसरं बदल नाही होणार.
बदल होणार नाही? बर.
अजिबात बदल होणार नाही.
आणि क- शरद पवारांचा सहानुभूती आहे म्हणते की भरपूर हां
सहानुभूती आहे पण उमेदवार नाही ना तर शेवटी ती पण काय करणार आहे आम्हाला माहितीच आहे. कोणी कुणीकडे पळतंय.
बर
आम्हाला काय या गावाला फक्त उमेदवार चांगला म्हणजे गावाकडे लक्ष देणारा पाहिजे.
काय होईल काय होईल बर.
बाकीचे उमेदवार आम्ही आता ह्याच्या आधी बघितले सगळे भरपूर कोणी लक्ष दिलं नाही.
हां.
पाणी पाणी पाण्याने काय होतंय नुसत्यावर?
हां
नुसत्या पाण्याने काय होतंय? शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, अमकं आहे तमकं आहे, शाळेचे, रस्त्याचे, त्याला काहीतरी करावं लागते का नाही?
सोडवले का अजून आहे ते
सोडवले सोडवले, भरपूर सोडवले प्रश्न त्यांनी आणि अजून जरी आल्यावर सोडवणारच आहेत ते.
बर. हां हां बर हं. या इकडं नाव सांगा मला काय आपलं
तुकाराम बळी तिटे
बर शेतकरी झाले वय काय आपलं
शेतकरी. वय अडुसष्ट वर.
आता हे सगळे तुम्ही सगळे स- साठ पासष्टच्या पुढचेच आहेत सगळे आता भरपूर तुम्ही आमदार बहुत पावसाळी उन्हाळी पावसाळी भरपूर तुम्ही पाहिले असाल आतापर्यंतच्या कार्यकाळातले आमदार आणि यशवंत तात्या यांच्यात काय फरक आहे
हे आमचा ग्रुपच आहे. सगळे साठ पासष्टच्या पुढे. हा जा. पाहिले ते. हा जमीन आसमानचा फरक आहे.
हां हां
कारण पूर्ण गावाला सहकार्य गावाला कुठली मागेल ती स्कीम तात्याने दिलेली आहे.
बर
काही मागा तुम्ही सामान्य माणूस जरी तात्यापाशी गेला तर त्याची अडचण तात्या सोडवतातच.
हम्म. हम्म, हम्म.
किंवा अमका पुढारी पाहिजे असं बी काही नसतं आहे त्यामुळं पूर्ण आमचं सहकार्य तात्याला राहणार. त्याला मतदान आमचं पूर्ण होणार वैयक्तिक.
काय म्हणताय बर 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 ये इकडं काय वाचताय पेपर वाचताय दिसतंय का डोळ्याने आता वय किती आहे चौऱ्याहत्तर बर काय आज बातमी काय आहे पेपर आजची
पेपर हां बोला हां ब दिसतंय चौऱ्याहत्तर हां. हां. काय नाही आणि बघितलं नाही आणि काय.
बर नुसतं वाचायचं आहे
हां बोला बापू तुमचं बोला पुढं कसं काय.
तुमचं गावातलं राजकारण काय आहे?
गावातलं राजकारण आता आमच्या अ, जोडीदारानं सांगितलं की तुम्हाला यश यशवंत तात्या माने मी त्याच ग्रुपमधला माणूस आहे.
तुमचं म्हणणं काय? बर.
हां.
दुसरं नाही आहे कोण आता दुसरे अजून ह्याची घेते ती की अजून
अ, नाही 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 नाही. का पन्नास येऊ द्या काय करायचं आहे आम्हाला त्यानं
काय मग ती बी ती बी विकास करतो म्हणते.
तसं नाही तसं नाही आमचा जी जे आहे जो ग्रुप आहे ना विकासाच्या मागं जो कामं करतोय आमदार त्याच्या मागं आम्ही जात असतो मग यशवंत त्याने आमचा मंडल विभाग जो आहे पुळूज सतरा गावं ती मोहोळ विधानसभेला जोडली ती मग यशवंत त्यानं आमचं कुठलंच काम अडवलेलं नाही गावातलं या वैयक्तिक कुठलंच त्याच्यामुळं आम्ही त्यांना मतदान करतो.
हा. बर हा हा. होय होय. हा. कोण आलं तर इकडं मी विकास आपण त्यांनी उमेदवार आहेत की अजून?
ए, नाही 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 नाही. आव, पा, पाचशे असू द्या.
बर.
जमत नाही ते
ते रॉकी बंगाळे कोणतं नवीन आलंय पोरग
अहो हे बघा, ते मला नाव बी माहीत नाही, मी कशाला विचार करू? यशवंत त्याचा विचार आम्ही करतोय.
बर.
हां.
आहे का केलं का विकास गावात?
आ आ भरपूर विकास केला आहे, भरपूर.
बर.
मग भरपूर दिला आहे निधी आम्हाला.
मग यंदा काय ठरवलंय तुम्ही?
आता यंदा नि- निवडणूक आली ती उभा राहिलं तर आम्ही त्यालाच मतदान करणार आहे.
बर.
यशवंत त्याला.
दुसरे येतील की मी अमुक करतो तमुक करतो.
हे ही खोट आहे सगळं. हो, कशाला ग- बोलायला होता आम्हाला? नाही का हाही बरं आहे.
हाही बरा आहे.
हां हाही बरं आहे.
नको बदल यंदा.
नाही का बाबा आम्हाला.
बर.
यशवंत ते आला की आम्ही त्यांना मतदान करणार बघा.
बर.
हां.
बर, मी यंदा यशवंत मानेस.
यशवंत माने.
बर या इकडे.
नाही तिकडे घेऊ. हा धपका लय उठला धपका चॅनलचे धपका लय उठलेत बर.
काय तर
नाव सांगा मला आबा इकडे तुम्ही सारखा जरा असा थोडा सारखा जरा शंकर गायकवाड वय का आपलं काय करता आता आपण
शंकर गायकवाड वय साठ आहे ही काय आता शेतीच करतोय आणि काय हां
शेतीच. बरं काय शेती के- काय केलं शेती ऊसच
काय ऊस आहे केळी आहे द्राक्ष आहे
बर म्हणजे प्रगतशील बागायतदार आहे तुम्ही
पण पण कमी ही मोठा बागायतदार इकडं आहे हा.
बर काय कुणाची बोलबाल आहे गावात
आता कसं आहे काय असं नाही पण आम्ही यशवंत त्याला मत देणार आहे
सगळे यशवंत तात्या माने म्हणायला लागले दुसरं कोण विरोधक विरोधक कुणाचं नाव घेतात का नाही?
असणार काय करायचं घेऊ नाही तर नाही आपलं काम केलंय ते आपण त्याला बोलायचं
मग विरोधक म्हणते ते काम केलं नाही काय नाही एवढं हे केलं नाही काय नाही
काय हे आता काय करायचं आहे नाही जे जे काम केलंय त्यानं केलंय आम्ही तर काय तात्याची माणसं हां यशवंत त्याला मत देणार काम एक नंबर एक नंबर आता पतूर जे आमदार झाला ना त्यापेक्षा सगळ्यापेक्षा जास्त कामं त्याची तात्याची आहेत.
बर आहे का कामं तर केली ती का यशवंत तात्या बर दुसऱ्याने कोणी केलं नाही बर ती किती तर सोळा कोटी निधी आणला म्हणते या गावात
केली असतील पण इतकी नाही ती नाही नाही आलाय निधी आलाय हे काय सगळं शाळेचं काम केलंय रस्त्याचं केलंय बरीच कामं चालू आहे तळ्यात चालूच आहे हम्म.
हां. बर
आमच्याकडचं काय खडूक फडूक टाकते पण तात्याचं काम चांगलं आहे
यंदा मग काय ठरवलंय तुम्ही दुसरे अजून येतील की
आम्ही ठरवलं तात्याला मत देणार दुसरी काय येतील काय येईल त्याला सांगायचं
दुसरे नेते अजून येतील की तुमच्यापाशी उमेदवार हां
अं, येत किती काय येणार ये आले म्हणून काय झालं हो? आले तर काय करायचं ये ना ते आले म्हणून त्यांना काय बोलायचं
बर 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 या इकडं बागायतदार साहेब थोडं इकडे या जरा बर मोठे बागायतदार चर्चा लय आहे तुमच्या गावात हा काय नाव काय आपलं मोहिते साहेब काय वाटतं एकंदरीत आता राजकारण पाहिले गेले तर मोहोळ मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे
कोण म्हणते? नागनाथ मोहिते. आता कसं आहे ज्या त्यावेळी लोक इकडं आणि जनता एकीकडे झाले लोकसभेला तुम्ही बघितलेच.
होय गे हा हा
त्यामुळं आता कोण काय कोण काय करेल त्याचा नियम जरी बोलत जर असले कामाबद्दल बोलतेली.
हा. हा
पण लोकांनी काय ठरवलं ते आता लोक तसे सांगू शकत नाही ती.
बर तुम्ही काय ठरवलंय लोकांचं जाऊ द्या
मी आम्ही प्रशांत परिचय सांगेल ती करणार.
प्रशांत परिचय सांगाल ते करणार काय वाटतं प्रशांत परिचारक काय सांगेल तुम्हाला
हां. आम्हाला काय सांगेल ती करणार काय सांगेल ते आता ते आपण काय सांगणार आहे का त्यांच्या प्रत्येक प्रत्येक नेत्या मनात काय आहे ती.
बर. हां हां शरद पवार साहेबाला सहानुभूती भरपूर आहे अजून उमेदवार
म्हणून म्हणतो. म्हणून काय सांगितलं माहिती आहे का जनता इकडे आणि पुढारी इकडे आहे ती.
बर.
ती एका तुम्हाला शब्दात सांगितले त्यासाठी.
मग जाऊ द्या मोहोळ तालुक्यात यंदा काय होईल बदल होईल का हायच राहील
आता ती जनता काय ठरवेल ते आपण काय आता भविष्य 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 करायचे काय?
बर आजोबा आजोबा जरा हुशार आहे दिसते जरा हे हा काय म्हणताय हुशार आहे ते.
हुशार आहे ते पण म्हणलं शेतकरी मोठा आहे बघा तर आहे
हा बर बर थांबा मी तुमच्याकडे येतो नाही ना थांबा जरा इकडे इकडे आजोबा तुम्ही इकडे मी सांगतोय मला फक्त बो मी प्रश्न फक्त उत्तर द्या मला
जाणता माणूस आहे ती. नाही नाही मला कळत नाही त्यातलं काय. काहीच कळत नाही मला. काय द्यायचं मला समजत नाही उत्तर द्यायचं आम्ही आडमाप माणूस अंगठवाला जावा शहाण्याकडे एखाद्या जाऊ द्या काय करताय माझ मी करतो काय करायचं ते.
मग चर्चा गावात चर्चा अहो अंगठे अंग अंगठेवाले माणसं खूप हुशार असते बोलायला. बरं ते ऐकत नाहीत की कुणाला
माझी मी काय करायचं ती करतो मी असले पुढाऱ्याचं मी ऐकत नाही तर ऐकाय टायमाला किती बी येऊ द्या घरला येईन माझ्या माझ्या काय असतं ती मी करणार काय हाय ती बरोबर आहे माझं
बर. बर हा. मग काय कुणाचं हवं आहे इकडे मग गावात कुणाच बोलबाला आहे?
जनता इकडे कशा पाय म्हणले?
हा. पण गावात कुणाच बोलबाला आहे जास्त
काय मला मी रानातला माणूस मी इदोळा पाय पडून गेलो म्हणजे काय माहित आहे काय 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 काय?
बरं ऐक चार चौघात तुमच्या मित्रात मित्रात नात्यात ऐकून असाल की तुम्ही त्यांनी काय तर सांगितलं असेल की ह्याने एवढं काम दिलं हे एवढं काम दिलं बर
मित्र आहे हो का ही ही मित्र आहे ही अडपट ती वेगळंच बोलतंय या हा असं आहे ती सांगायचं नाही एकामेकाचं
बर मग काय ठरवलंय तुम्ही तर काय ठरवलंय
ठरवलेलं आहे पहिलंच आहे.
बर.